हुलग्याचा रस्सा खायला प्यायला खूप छान लागतो. उन्हाळा असो, पावसाळा असो, हिवाळा असो, कोणत्याही ऋतूमध्ये हुलगे खाणे आपल्या शरीरासाठी चांगलंच असतं. तर मी इथे दुपारच्या जेवणासाठी हुलग्याचा रस्सा बनवून घेणार आहे. त्यासाठी मोड आलेले हुलगे घेतलेले, व्यवस्थित हुलगे धुवून घ्यायचे. त्यामध्ये आपल्याला थोडासा हिंग आणि थोडासा हळद आणि एक चमचा तेल घालून आपल्याला 5-6 शिट्ट्या करून आपल्याला हुलगे चांगले मऊसूद शिजवून घ्यायचे. हुलगे शिजायला लावलेले, हुलगे शिजेपर्यंत आपण मसाला वाटून घेणार आहे. कांदा, टोमॅटो, खोबरं घेतलेले आहे, आलं, लसूण, हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, धने, जिरे, बडीशेप, पांढरे तीळ, खसखस आणि खडा मसाला मी इथे घेतलेला आहे. हा सगळा मसाला आपल्याला इथे हुलग्याचा रस्सा बनवण्यासाठी घेतलेला आहे. तर मसाला बनवून काय काय घेतले हे मी तुम्हाला सांगितले. आता आपल्याला मसाला चांगला भाजून घ्यायचा. सगळ्यात पहिला आपल्याला कोरडा मसाला आपल्याला इथे भाजून घ्यायचा आहे. कोरडा मसाला भाजत असताना तेल घालायची काहीही गरज नाही. कोरडा मसाला हा कोरडाच भाजायचा आहे आणि कोरडाच वाटून घ्यायचा आहे, म्हणजे त्याची चांगली पावडर बनते. त्यानंतर खोबरं घेतले, खोबरं आपल्याला चांगलं लालसर भाजायचं आहे. तेल मी वापरलेलं नाही आहे, खोबरं भाजायला सुद्धा मी इथे तेल वापरलेलं नाही आहे. फक्त कांदा टोमॅटो परतताना मात्र आपल्याला एक छोटी जी पळी असते ना, ती छोटी पळीभर तेल आपल्याला यामध्ये घालायचं, थोडंसं मीठ घालायचं आणि हा मसाला आपल्याला ओला मसाला जो आहे तो आपल्याला इथे चांगला परतवून घ्यायचा. या पद्धतीने मसाला इतका परतून घ्यायचा की तो फार सुकला गेला पाहिजे आणि मसाला आपण घेतला आहे त्यापेक्षाही तो कमी दिसला पाहिजे, एवढा परतून घ्यायचा. मसाला थंड झाला की मिक्सरला बारीक वाटून घ्यायचा. आता वाटायचा कसा हे दाखवलेलं नाही आहे, पण वाटून घेतलं आहे हे मी इथे दाखवलेलं आहे. तोपर्यंत आपले हुलगेसुद्धा शिजलेले, कुकरसुद्धा गार झालेला आहे. आता दुसरी गोष्ट, जर तुम्हाला असं वाटण करून हुलग्याचा रस्सा बनवायचा नसेल तर फक्त तुम्ही कांदा टोमॅटोची फोडणी देऊन सुद्धा तुम्ही मसाले घालून हे हुलग्याचा रस्सा असाही बनवू शकता. पण वाटण करून बनवला की भाकरीबरोबरही खाता येतो, चपातीबरोबरही खाता येतो, भाताबरोबर सुद्धा तो आपल्याला खाता येतो आणि दुपारच्या जेवणामध्ये आपल्याला हा सगळ्याबरोबर खाता येतो. इथे तेल घातलेलं आहे 2-3 पळ्या, जिरीमुरी घालायची, कांदा आणि कढीपत्ता घालून कांदा परतून घ्यायचा. कांदा परतला की त्यामध्ये आपल्याला मसाले घालायचे. आता जे मसाले तुम्ही नेहमी पातळ भाजी बनवायला घालता ते सगळे मसाले इथे घालायचे. तेलामध्ये अर्धा मिनिट परतून घ्यायचं.
केलेलं वाटण आपल्याला यामध्ये घालायचं आणि थोडंसं आपल्याला हुलगे शिजवलेलंच पाणी यामध्ये घालायचं. मीठ घालायचं चवीप्रमाणे आणि मसाला हलवून आपल्याला झाकण ठेवायचं आणि 5-6 मिनिट आपल्याला तेल सुटेपर्यंत मसाला चांगला शिजवून घ्यायचा. तर इथे बघू शकताय मसाल्याला छान तेल सुटलं गेलेलं आहे. कलर जो आहे तो मसाल्याचा इथे बदलला गेलेला आहे. त्यानंतरनं शिजवून घेतलेले हुलगे आपल्याला यामध्ये घालायचे. हुलगे घातले की कोथिंबीर बारीक चिरलेली घालून घ्यायचे. तुम्हाला असं वाटलं की थोडंसं तो पातळ पाहिजे तर त्यामध्ये तुम्ही एक्स्ट्राचं पाणी इथे घालू शकता. आता चांगले आपल्याला रस्स्याला एक उकळी काढायची. उकळी आली की गॅस बारीक करायचा आणि बारीक गॅसवरती 10 मिनिट तरी आपल्याला असाच रस्सा उकळता ठेवायचा, म्हणजे मसाला चांगला शिजला जातो, तरी येते आणि मसाल्याचा कलर तुम्ही इथे बघू शकता किती छान झालेला आहे, मस्त तरी आलेली. अशा पद्धतीने दुपारच्या जेवणामध्ये मी झणझणीत असं मोड आलेल्या हुलग्याचं रस्सा इथे बनवून घेतलेलं आहे. रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. तुम्ही कशा पद्धतीने बनवताय ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा.